MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वे ST आगाराची बस बेलोरा या गावी जात असताना चिंदादेवी फाट्याजवळ अनियंत्रित होऊन झाडाला धडकल्याची घटना शुक्रवारी रात्री 8:30 वाजताच्या दरम्यान घडली. यामध्ये ड्रायव्हर, कंडक्टर एकूण 9 लोक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जखमींना चांदूर रेल्वेवरून AMRAVATI येथे रेफर करण्यात आले, तर बसमधील इतर काही प्रवासी किरकोळ जखमी आहेत. या घटनेत कंडक्टर हा गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. चांदूर रेल्वे बस डेपो येथे पोहोचलो. बसमध्ये बसल्यानंतर काही अंतरावर बस एका झाडावर जाऊन धडकली. बस धडकल्यानंतर प्रवाशाच्या अंगावर बसमधल्या खिडकींच्या काचा पडल्या, त्यामुळे प्रवासी मोठ्या प्रमाणात जखमी झाले असे प्रवाशांचे म्हणणे आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.
काय नाव आपलं?
हर्षा राहुल मेश्राम.
आपण सुद्धा बस होता?
हो.
अपघात कसा घडला?
ते म्हणजे एकदमच अल्टीपल्टीच गाडी झाली. काय झालं, ब्रेक दबले नाही म्हणते, त्याच्यानं अल्टीपल्टी गाडी झाली आणि बस एका साईडनंच पडली.
आपल्यासोबत
7-8 जण होते आम्ही. प्रियंका गुलाने, मिनल गेडाम, राहुल मेश्राम, मी, साजिरी, पवन गुलाने.
कुठे गेले?
गावाला गेलो होतो आणि तिथून ट्रॅव्हल्सनं आलो, रेल्वेने आलो आणि चांदूर बसनं बसलो गावाला जायसाठी. तर ती बगीचे तिथे ॲक्सिडेंट.
प्रियंका, माझं नाव प्रियंका प्रवीण गुल्हाने. आम्ही शेगावला दर्शनासाठी गेलो होतो. 7:45च्या पर्यंत आम्ही चांदूर रेल्वेला पोहोचलो ट्रेननी. तर बेलोरा धामक बसमध्ये बसलो आम्ही, कारण की ते हॉल्टिंग आमच्या गावातच जाते डायरेक्ट. अर्ध्यापर्यंत आलो आणि अर्ध्या रस्त्यात एकदम गाडी रिटर्न अशी गोल फिरल्यासारखी झाली आणि एकदम झाडाला धडकली. ते धडकल्यानंतर सगळे वर्षाव काचाचा झाला आमच्या अंगावर. आमचे मुलं वगैरे सगळे इकडे तिकडे पसरलेले होते. सगळ्यांना खूपच लागलं, दुखापत वगैरे झाली. समोरचे दादा पडले, त्यांच्या अंगावर कंडाईवर पडला, त्यांनाही खूप लागलं होतं. माझ्या हातात काचं खूप असलेले होते. माझ्या घरची पूर्णच फॅमिली होती, सहाच्या सहा जणं हो, आणि बस 8-9 जणं होतो आम्ही गाडीमध्ये.